दिनांक 4/7/2024 रोजी आमच्या हिंगोली शहरातीलच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे नेते, आमचे मित्र आयुष्यमान रवींद्र वाढेसाहेब यांना यांची फसवणूक करून समाज कल्याण उपायुक्त यादव गायकवाड यांनी त्यांना घरी बोलावून त्यांच्यासोबत हुज्जत घालून त्यांनाच अर्वाच्य भाषेत अश्लील बोलून वर्ग 1चा अधिकारी आहे म्हणून पदाचा गैरवापर करून हिंगोली शहर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा गुन्हा रद्द करावा म्हणून आज या ठिकाणी हिंगोली शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील विविध पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी हा गुन्हा रद्द करावा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन दिलेले आहे. आणि या निवेदनात आम्ही अशी आग्रही मागणी केलेली आहे, समाज कल्याण उपायुक्त श्री यादव गायकवाड हे खोटे गुन्हे दाखल करत असल्यामुळे त्यांचे तडकाफडक निलंबन करावे आणि रवींद्र वाढे यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा रद्द करण्यात यावा. सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याच्या वतीने मी तुम्हास विनंती करीत आहे.
दिनांक 4 तारखेला माझ्यावर समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त श्री यादव गायकवाड यांनी मलाच घरी माझे कॉल न घेतल्यामुळे मी सतत त्यांना 3 दिवसापासून कॉल करत होतो, पण ते माझे कोणतेही कॉल घेत नव्हते. मी त्यांना मॅसेज केले आणि ते मॅसेजचाही कोणतेही उत्तर देत नव्हते. त्यामुळे मी नालायजास्तव त्यांच्या घरी गेलो आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी मला जसं काय मी त्यांच्या घरी दरोडा घालायसाठी आलो अशा प्रकारेनं ते माझ्या अंगावर, ते आणि त्यांचे भाचे माझ्या अंगावर धावून आलेत आणि त्यांच्या पदाचा आणि त्यांच्या प्रशासनातील दबदब्याचा त्यांनी माझ्यावर हिंगोली शहरामध्ये या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केला. मी आंबेडकरी चळवळीचा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता असून माझ्याकडे या हिंगोली जिल्ह्यातील शोषित वंचित दलित समाजाचे लोक माझ्याकडे काम घेऊन येत असतात, पण असे मुजोर अधिकारी या ठिकाणी माझ्यासारख्या जनतेच्या लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांवर असे खोटे गुन्हे दाखल करतात. अशा यादव गायकवाडचा मी या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि माझ्यासाठी आज हिंगोली जिल्ह्यातील विविध आंबेडकरी संघटनेतील पक्ष संघटनेतील सर्व पदाधिकारी, त्याच्यात आमचे सगळे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते हे सर्व या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो प्रशासनाला की माझ्यावर हा प्रशासनाच्या दडपशाहीचा जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी या ठिकाणी विनंती.